या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर पुतळा परिसराच्या सुशोभीकरणाकरिता 20 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल अक्षय अंजीखाने मित्र परिवार आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवारातर्फे आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर पुतळा परिसरामध्ये झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी अक्षय अंजीखाने यांनी प्रकाशित केलेल्या दिनदर्शिकेचंही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर शिवरत्न शेटे, भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू, श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त प्रभुराज मैंदर्गीकर, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, चन्नवीर चिट्टे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, केदार उंबरजे, बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, संजय साळुंखे, श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी मनोज हिरेहब्बू, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, अनिल पल्ली, कार्यक्रमाचे संयोजक आणि भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजीखाने उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी महात्मा बसवेश्वरांच्या कार्याचं गुणगान करत त्यांचे विचार सदैव आदर्शवत असल्याचं सांगितलं.
भाऊंना याबाबत बोललोय. पालकमंत्री त्याचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत त्या कमिटीचे, ते सुद्धा त्यासाठी प्रयत्न करतायत. तर तोही विषय कशा पद्धतीने मार्गी लागेल यासाठी आपण सर्व लोक, मग यात कुठल्या राजकीय पक्षाची चौकटमध्ये न आणता आपण त्या गोष्टी पूर्ण करून घेऊयात, हा विश्वास पुन्हा देतो.
इमारतीवरती मोठं होत नाही, नगर विकासावरती मोठं होत नाही, किती चांगले रस्ते यावर मोठं होत नाही. ते मोठं होतं सांस्कृतिक वारसा कोणता आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कोणत्या शहरात तुम्ही राहता असा प्रश्न जर कोणी करत असेल तर छाती अभिमानाने फुलून यावी, गर्व वाटावा प्रत्येकाला. महात्मा बसवेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सोलापुरात आम्ही राहतो हे सांगताना अभिमान. आणि ज्या लोकप्रतिनिधीला हे कळतं की महाराष्ट्रामध्ये ज्या शहराचा सांस्कृतिक वारसा मोठा आहे, जिथे 12व्या शतकातली अनुभूती घ्यायची असेल तर जानेवारीमध्ये गड्डा यात्रेत लोक येतात आणि ते श्वेतवस्त्रधारी सिद्धरामेश्वरांचे भक्त ड्रोन कॅमेऱ्याने टिपल्यानंतर परदेशी पाहुण्यांचं सुद्धा हे मत असतं की जणू 12व्या शतकातला आभास आम्हास झाला. मला वाटतं की असा सांस्कृतिक वारसा महाराष्ट्रातल्या कोणत्याही शहरात अनुभवायला मिळत नाही. लहान मुलांपासून ते कलेक्टर कमिशनर पर्यंत बाराबंदीच्या अंगरख्यामध्ये श्वेतवस्त्रधारी सोलापूर. आणि म्हणून तो वारसा जपण्यासाठी 68 लिंगाचा विकास ही महत्वपूर्ण गोष्ट आदरणीय देवेंद्र दादांनी केली आहे, म्हणून ते अभिनंदनास पात्र आहे.
येथील महात्मा बसवेश्वर सर्कल या परिसराच्या सुशोभीकरण कामासाठी पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे व आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून मी अक्षय अंजिखाने, मंडल अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी मध्य पूर्व मंडल, त्याचबरोबर बसवेश्वर सर्कल मित्र परिवार यांच्या माध्यमातून आम्ही सतत केलेल्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी या बसवेश्वर महाराज पुतळ्याच्या चबुतऱ्याचं कामासाठी निधी नसल्यामुळे अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून हे काम प्रलंबित होते. आणि ज्यावेळेस आम्हाला ही माहिती कळाली, कारण या कामासाठी तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडून आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून यापूर्वी आम्ही 25 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आणलेला होता. आणि त्यानंतर या ठिकाणी मनीष काळजी यांनी देखील 40 लाख रुपये एकनाथ शिंदेकडून आणला. आणि हे काम होत असताना हे काम प्रलंबित अनेक दिवसांपासून आहे हे आम्हाला जेव्हा निदर्शनास आलं, त्यावेळेस आम्ही महापालिकेतील अधिकाऱ्यांना या ठिकाणी विचारणा केली की आम्ही दिलेला निधी असेल किंवा इतर शासकीय निधी जे शासनाकडनं आलाय, हे येऊन देखील अद्याप हे काम अपूर्ण काय? तर त्यावेळेस आम्हाला कळालं की या चबुतऱ्याच्या कामासाठी निधी नसल्यामुळे हे काम प्रलंबित होतं. आणि आम्ही तत्काळ ही बाब पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांनाही कळवली. आणि मंडल अध्यक्ष म्हणून मला जो पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी निधी सुचवायला सांगितला होता, त्यामध्ये मी या बसवेश्वर महाराज पुतळ्याच्या 20 लाख रुपये निधीची मागणी केली आणि त्यांनी तात्काळ या महापुरुषांच्या निधीसाठी या ठिकाणी जे काम प्रलंबित राहिलं आहे ते त्याची संवेदनशीलता लक्षात घेता तात्काळ त्या ठिकाणी आम्हाला निधी दिला आणि याची टेंडर सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. आणि लवकरच प्रत्यक्षात कामाची सुरुवात आचारसंहिता पूर्वी होईल असा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळात देखील या बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही सोयी सुविधा लागतील, आता सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेऱ्याचा आम्ही या ठिकाणी या निधीमध्ये उल्लेख केलेला होता, त्याचे देखील या ठिकाणी एस्टिमेटमध्ये ते घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर स्मार्ट सिटीच्या धर्तीवर जे लाईट पोल लावण्यात आलेले आहेत, ते लाईट पोल या ठिकाणी या परिसरामध्ये घेण्यात आलेले आहेत. त्यामुळं सोलापूर शहर स्मार्ट होत असताना या वीरशैव समाजाचा आराध्य दैवत असलेल्या बसवेश्वर महाराजांचं परिसर देखील सुशोभीकरण व्हावं ही मानसिकता आणि हे स्वप्न आमच्या कैलासवासी ओंकार पदमगोंडा याचा होतं आणि त्याच्या स्वप्नपूर्तीकडे आम्ही जातोय याचा आम्हाला मनस्वी मोठा आनंद आहे आणि त्याला ही खरी श्रद्धांजली या ठिकाणी ठरेल हेच विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
याप्रसंगी सागर अतनुरे, राजकुमार हंचाटे, वेणुगोपाल जिल्हा पंतलू, केदार उंबरजे, गुरुराज पद्मगोंडा, गणेश चिंचोळे, आनंद मुस्तारे यांसह लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.